माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील एका नामवंत खाजगी शाळेमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची संतापजनक घटना समोर आली असून खाजगी शाळेतील छप्पन वर्षीय शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आला. एकोणीस एप्रिल ते तीन जुलैच्या दरम्यान शाळेच्या पार्किंगमध्ये हा प्रकार घडल्याचं पीडित मुलीचा आरोप असून विनयभंग करणाऱ्या शिक्षकाने धमकावल्याने विद्यार्थिनीने कोणाकडेही तक्रार केली नव्हती. तुला काही ज्ञान नाही, तू काही कामाची नाही, तू दहावीला आहे, आता तू चांगली सापडली आहे, अशा प्रकारे पीडित विद्यार्थिनीला धमक्या देण्यात येत होत्या. खाजगी शाळेच्या मुख्याध्यापकांच्या ही बाब लक्षात येताच त्यांच्या सल्ल्याने गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी आरोपी शिक्षकाविरोधात अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याने पोक्सोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.